पांगारणे येथे जुगार, मटका, दारू, गांजा या अवैध धंद्यांना ऊत. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आवारात राजरोसपणे अवैध धंदे, रुग्णांसह कर्मचारी यांना होतोय मानसिक त्रास. तालुक्यातील गुजरातच्या सीमेलगत असलेले पांगराणे येथे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आवारात जुगार, मटका, सौरट, दारू, गांजा अशा अवैध धंद्यांनी डोके वर काढले असून याचा मानसिक त्रास रुग्णांसह कर्मचारी यांना होत आहे. रुग्णालयालगतच्या आवारात रविवारी बाजार भरतो. याच बाजाराच्या आवारात सर्रासपणे अवैध धंदे सुरू आहेत. पोलीस बघ्याची भूमिका घेत असल्याने नागरिकांनी आश्चर्य व्यक्त केले आहे. हे धंदे बंद करण्याची मागणी या गावातील नागरिकांनी परिसरातील महिलांकडून केली जात आहे. यापूर्वी चोरी, छुपछुपके अवैध धंदे सुरू होते. पाडवा झाल्यावर नूतन वर्षानिमित्त हे अवैध धंदे सुरू झाल्याने पोलिसांचाच वरदहस्त मिळाला आहे की काय, अशी शंका व्यक्त केली जाते. पांगारणे हे उंबरठाण बीटात येत आहे. येथील पोलिसांनीच चालू करण्याची मूकसंमती दिली आहे, असे एका मटका चालकातील एका विश्वासू व्यक्तीने नाव न छापण्याच्या अटीवर सांगितले. हे अवैध धंदे बंद करण्याची मागणी पोलिसांकडे अनेकांनी तोंडी तक्रारी केल्या तरी या व्यावसायिकावर पोलीस कारवाई करीत नाहीत. अवैध धंदेवाईक अजिबात कोणालाही जुमानत नाही. तसेच पोलीस जाणून बुजून बघण्याची भूमिका घेत आहेत. पोलिसांना नवीन वर्षाचे निमित्ताने 50,000 रुपये रोख घेतल्याची नागरिकांमध्ये चर्चा रंगली आहे. तालुक्यातील गुजरात हद्दीवर असणारे पांगराणे येथे रविवारी आठवडे बाजार भरतो. जवळच प्राथमिक आरोग्य केंद्राजवळच हे अवैध धंदे चालू आहेत. या बाजारात गुजरातमधून विविध प्रकारचे व्यापारी दुकाने लावतात. व्यापारी किंवा भाजीपाला, दूध उत्पादनासाठी हा परिसर प्रसिद्ध असून आदिवासी बहुल म्हणूनही या भागाची ओळख आहे. परिसरातील आदिवासी बांधव निफाड, लासलगाव, दिंडोरी, वणी, नाशिक, सिन्नर, गुजरात, खेडगाव या परिसरात जाऊन द्राक्ष बागेवर कामावर जाऊन थोडेफार पैसे मजुरीच्या माध्यमातून आणतात. तसेच सध्या विविध योजनांचे हप्ते खात्यात जमा झाल्याने आकडे खेळण्यासाठी गर्दी होत आहे, असे एका जाणकाराने सांगितले व सर्व पैसा मटका, सौराट, दारू यावर उडवून कंगाल होतात. अवैध धंदा चालक पोलीस मालामाल होतात. संबंधित मटका चालकाने कोट्यवधी रुपयांची माया जमा केल्याचे बोलले जात आहे. येथील मटका बंद न झाल्यास वरिष्ठ पातळीवर तक्रार करून दाद मागण्याचा इशारा परिसरातील नागरिकांनी केला आहे.
येथून गुजरात राज्यातील सीमेलगतची 10 ते 12 गावे येतात. त्यामुळे गुजरात शौकीन जुगार खेळायला येत आहेत. सुरगाणा पोलीस निरीक्षक याकडे गांभीर्याने लक्ष देऊन हे बंद करतील का, असा सवाल उपस्थित केला जातोय. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आवारात येथे सकाळ 10 वाजेपासून रात्री 10 ते 11 वाजेपर्यंत मटके चालक सौराट जुगार खेळण्याची मोठी गर्दी असते. सायंकाळी रोज दारू पिऊन धिंगाणा घातला जातो. यामुळे महाविद्यालयातील युवक युवतींना, महिलांना त्रास होत आहे. पोलिसांच्या आशीर्वादाशिवाय अशा प्रकारचे अवैध व्यवसाय सुरू होणे शक्यच नसल्याची चर्चा ग्रामस्थांकडे आहे. या अवैध धंदावाल्यांकडे रोज दारू राजरोसपणे मिळत असल्याने व्यसनी लोकांचे फावले आहे. त्यामुळे रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या यांच्याशी हे व्यसनी लोक भांडण व शिवीगाळ करतात. तसेच शाळेतील मुलांसमोर दारू पिऊन भांडणे करताना दिसतात. यामध्ये गावातील काही स्वतःला सामाजिक क्षेत्रात प्रतिष्ठित समजणाऱ्या बरोबरच यामध्ये तरुण युवक विळख्यात सापडले आहेत. कमी कष्टात अधिक पैसे मिळवण्याच्या लालसेने हव्यासापोटी अनेकांनी घरातील भांडी कुंडी धान्य विक्रीला काढले आहे. अनेक तरुण व्यसनाधीनतेकडे वळले आहेत. त्यामुळे महिलांना व तरुणींना घराबाहेर पडणे मुश्किल झाले आहे. अवैध व्यवसायाच्या आहारी गेलेल्यांकडून घरात पत्नी, मुलांना मारहाण होते. जुगार चालवणारा जास्त पैशाचे आमिष दाखवून अनेकांचे संसार बर्बाद करून अशा प्रवृत्तीचा बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे.